Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अर्धा कप रवा आणि अर्धा कप बेसन यापासून मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. तर इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप बेसन आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, धणा पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर पाव चमचा, चाट मसाला पाव चमचा, 2 चिमूटभर मी इथे हळद घातलेली आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सध्या मी 1 कप पाणी ह्यामध्ये घालते आहे. इथे आपल्याला एक पातळ बॅटर तयार करायचं आहे. आता ह्या पिठाच्या ज्या गुठळ्या तयार झालेल्या आहेत ह्या सर्व आपल्याला मोडून काढायच्या आहेत. चांगल्या ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गुठळ्या मी चांगल्या मोडून घेतलेल्या आहेत. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला 10 ते 15 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर 1 चमचा बारीक चिरा टोमॅटो, 1 चमचा बारीक चिरलेली सिमला मिरची, 1 चमचा किसलेलं गाजर, 4 ते 5 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला 1 चमचा, 1 चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. भाज्या मात्र इथे भरपूर बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आता बघा 10 ते 12 मिनिटं इथे झालेले आहेत आणि रवा जो आहे तो एकदम सॉफ्ट असा तयार झालेला आहे. आता यानंतर ह्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. भाज्या ज्या आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही यामध्ये वापरू शकता. तर भाज्या चिरताना अगदी बारीक चिरायच्या आहेत. बघा मी अगदी बारीक ह्या भाज्या चिरलेल्या आहेत. सकाळी नाश्त्याला काय बनवू हे सुचत नसेल तर घाई गडबडीमध्ये हा नाश्ता तुम्ही तयार करून घेऊ शकता. अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. अगदी घरच्या साहित्यात हा नाश्ता तयार होतो. भाज्या नसतील तर तुम्ही फक्त कांदा आणि टोमॅटो देखील इथे वापरू शकता. ते घालूनही तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. आता ह्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता हे बॅटर जे आहे ते बघा जाड झालेलं आहे. तर ह्यामध्ये आपण पुन्हा पाणी वापरणार आहोत. तर इथे मी पुन्हा 1 कप पाणी घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपल्याला एकदम हे पातळ बॅटर आपल्याला करायचं आहे. पुन्हा अर्धा कप मी पाणी ह्यामध्ये वापरलेलं आहे. तर एकूण 2.5 कप पाणी मी ह्या पिठामध्ये वापरलेलं आहे. आता हे पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. इथे मी तवा घेतलेला आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर तेल पसरवून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं पाहिजे आणि तवा जो आहे तो अगदी गरम झाला पाहिजे, त्यानंतरच आपल्याला ह्यावर डोसा घालायचा आहे. पीठ जे आहे ते चांगलं ढवळवून घ्यायचं. रवा जो आहे तो खाली बसतो, त्यामुळे पीठ चांगलं ढवळवून घ्यायचं आणि त्यानंतर बघा या पद्धतीने पीठ जे आहे ते आपल्याला तव्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे.
तर इथे मी हा डोसा जो आहे तो मस्त असा पसरवून घेतलेला आहे. डोसा म्हणू शकता किंवा ह्याला चिला पण म्हणू शकता बेसनचा. गॅसची आच जी आहे ती आता मंद करायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला मस्त असा हा क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी मंद आचेवर मस्त ह्याला क्रिस्पी तयार करून घेते. वरची बाजू सुकली की त्यावर आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे डोसा जो आहे तो व्यवस्थित निघेल. चांगलं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. ह्या डोसाच्या कडेला जर उष्णता पसरत नसेल तर अशा पद्धतीने तवा जो आहे तो आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हा डोसा जो आहे तो सर्व बाजूने एकसमान तयार होईल. आता बघा ह्या चांगला क्रिस्पी होत आलेला आहे, तर आपण ह्याला काढून घेऊया. तर ह्याच्या कडा पहिले सोडवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आता ह्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलं नसल्यामुळे हा चिला आहे किंवा डोसा जो आहे तो थोडासा सॉफ्ट होतो, एकदम कुरकुरीत होत नाही. दोन्ही साईडने मस्त आपण ह्याला शिजवून घेतलेला आहे आणि आता आपला हा जो डोसा आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर दिसतोय. छान असा झटपट नाश्ता तयार होतो आणि सर्वांच्या आवडीचा हा नाश्ता तयार होईल. तर ह्याच पद्धतीने मी सर्व नाश्ता आता तयार करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने ह्याला पसरवून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती सुरुवातीला मोठी ठेवायची, त्यानंतर डोसा पसरवल्यानंतरच आपल्याला ह्याची आच जी आहे ती कमी करायची. मंद आचेवर आपल्याला ह्याला क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मस्त असा हा डोसा तयार होतो. या पद्धतीने मी सर्व डोसे आता तयार करून घेते आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.